ओम नमः शिवाय. आता सुरुवात इथून होते, शंकराच्या मंदिरातून. नर्मदे हर. संकटमोचन जय हनुमान मंदिरपासून आजची सुरुवात होते. श्री भोमळेश्वर महादेव यांचं मंदिर आहे इथं. काल इथे आम्ही राहायला होतो. पण आता आजच्या प्रवासाला सुरू होतो. नर्मदे हर. या आश्रमचं नाव आहे. या झाडावर बघतोय आपण.
एकही पान नाही असं वाटतंय, पण पानापेक्षा जास्ती ही पोपटांची पिली आहे. जणू काही झाडं पानानेच बहरलंय असं वाटतंय.
हे सर्व पाहतोय आपण, हे सर्व पोपट आहेत, पोपटांचे पिल्ले आहेत. या गावाचं नाव आहे जलवा बुजुर्ग. इथून आता आम्ही पुढचा प्रवास सुरू करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. त्याची सुरुवात शेतात वगैरे जाते. एक आश्रम आहे. नर्मदे हर. जागी जागी थोड्या थोड्या अंतरावरती आश्रम आहेत, ते मी व्हिडिओमध्ये टाकतोय. तुम्ही प्रवास करत असाल तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर आहेत, बघून कॉन्टॅक्ट करून तुम्ही आश्रमच्या ठिकाणी पोचू शकताय. नर्मदे हर. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. हे गाव जलवा आहे, जलवा गावाचं नाव. नर्मदे हर. ओपन गोटा आहे. जय गोमाता. खूप गाय आहे तिकडे बघा. जलवा गावामध्ये ही गोशाळा. हे एक जुनं मंदिर आहे श्री महादेवांचं. ओम नमः शिवाय. पुढचं आलेलं गाव देवला 5 किलोमीटर आहे. जलवा गावापासून पुढं 5 किलोमीटर आहे हे जलवा गाव.
नर्मदे हर. हे बघा, गोमाता सकाळ सकाळपारी हिंडायला चालल्यात बाहेर. असं दिवसभर बाहेर सोडतात, हिंडतात आणि संध्याकाळी बरोबर टायमाला घरी जातात. नर्मदे हर.
की नाही?
होय.
ते लावलं का?
भगवे झेंडे खूप आहे तिकडे. त्यांच्या झाडाखाली शिवजींचं मंदिर आहे. ते सूर्यमुखी पंच पवनपुत्र हनुमान की जय. खूप सुंदर शिवजींचं मंदिर, बजरंगबलीचं मंदिर. देवलाला जाताना वाटेवरच लागतं हे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. एक नदी लागल्या परत इथं. इकडून आली ही आणि आता इकडूनही अशी नर्मदा मैयाला जाते. हे पुढचं गाव देवला, देवला गावाच्या इथून जाते अशी.
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी.
नर्मदे.
पहिल्याचा रोड आहे.
हां.
तो काय छान दिसते का तिथं?
तिकडं खालून आले नदी. मध्ये नर्मदा माताला जाऊन मिळते. नर्मदे नर्मदे. शांत, एकदम शांत. नर्मदे. रस्त्याला पडलेले काट्याचे ठापे वगैरे जळण नेतात ना गावातली माणसं.
और ये नदी कौन सी है? नाम नाम अजनाळ, अजनाळ नदी है ये.
अजून नदी.
नर्मदे हर. मांडववाल्याची पद्धत बघा इकडची कशी आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. देवला गाव अजून 2 किलोमीटर आहे पुढं. मुंडी गाव 14 किलोमीटर. नर्मदे हर. मुंडी गावाच्या पुढे एक 3 किलोमीटर आम्ही पुढे येऊन थांबलेलो. काल रात्रीचा मुक्काम. भमोरी म्हणून गाव आहे. तिथून पुढं आता हे इथपर्यंत आलो आहे आम्ही. इथपर्यंत आता टोटल 14 झाले. 3 मायनस केलेलं 11 किलोमीटर आलो आहे आम्ही सकाळपासून. सकाळचे 9 वाजलेत. नर्मदे हर. अजून पण हवेमध्ये गारवा आहे, थंडी आहे थोडीफार. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. सनावाद 34 आहे, देवला 1 किलोमीटर आहे इथून. मुंडी 15 आणि जलवा 3. नर्मदे हर. सरळ तुम्ही सनावादला पण जाऊ शकताय. ओंकारेश्वर इकडच्या साईडला राहते. असं तिरकं तुम्ही सरळ जाऊ शकताय पुढं. आतमधून जाऊन असं ओंकारेश्वरच्या घाटावरनं परत पुढं पण जाऊ शकताय. नर्मदे हर. नर्मदे हर. आणि जे ओंकारेश्वरचं मेन मंदिर आहे ते पलीकडच्या साईडला आहे, उत्तर तटला आहे. दक्षिण तटला पण आहे, पण जे मेन मंदिर पलीकडच्या साईडला आहे, उत्तर तटला आहे. त्यामुळे इकडच्या साईडनं पण दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. आणि तिकडे येताना तर तिथे ते लागतेच ओंकारेश्वरचं मंदिर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. मिरचीचा प्लॉट आहे, लाल मिरची आहे. सगळा पूर्ण मिरचीचा प्लॉट आहे, 5-6 एकर असेल. आता पुढं बघता येते देवला गाव आलं आहे. इथून पुढं पुढचं गाव आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. इथून पुढं खोटला गाव 3 किलोमीटर आहे. नर्मदे हर. आणि मुंडी इथून टोटल 16 किलोमीटर अंतर आहे देवला गावातून. हे पुढे बघतोय आपण, हे देवला गाव आहे. देवला गाव. कुंभार कावळा. वरती गेला झाडावर.
नर्मदे हर. अटूट खुटला, अटूट 8 किलोमीटर आहे, खुटला 2 किलोमीटर आहे, मुंडे आहे 17 किलोमीटर. आता एक किनार लागले, मस्तपैकी भरून भरून व्हायला लागले इकडून इकडं. नर्मदे हर, नर्मदे हर. खुनसा डॅमवरून हे पाणी आलेलं आहे इकडे किनालमधून. कालवा म्हणतात, किनाल म्हणतात. नर्मदे हर. हे बघा, खूप मोठा आहे किनाल. नर्मदे.
आले भाई हे.
त्या डॅम, खुनसा डॅम आहे ना, खुनसा डॅम पासून इकडे आलं आहे. तिथून इकडं खुनसा डॅम करणं आलं आहे पाठी पुढून आणि इकडे हे पाठीमागं इकडच्या गावातनी चाललंय. हा.
जा सकते हैं बोला, सभी लोग इधर से ही जाते हैं.
नर्मदे.
डॅम जास्त आले, पाणी चाललं. हाँ.
मस्तपैकी गरम गरम समोसे खायचे, चुलीवर बनवलेले.
ते जरा खाली नाही रे.
बाबा, ये गाव कौन सा है?
गाँव आगे पुया देवलान तुम छोड़ी आया.
जी.
खुटला आएगा.
खुटला.
आएगा.
हाँ, खुटला आएगा.
ये किनाल गए, किनाल से आगे रास्ता है.
नहर, नहर.
नेर नेर.
हाँ, वो तो हाथिया बाबा से बाबा.
पाटाचं पाणी जात गव्हाच्या शेताला. हे बघा, किती सुंदर गव्हाला पाणी सोडले पाटाचं. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. वांग्याचा फळ आहे हा. कच्चे टोमॅटो, कच्च्या वांग्या टोमॅटोचा. हे बघा. मस्तपैकी मिरच्या आणि ठेचा बनवायचा आता. नर्मदे हर.
अरे, नौकर आदमी है तो ही काम चलता है, नहीं तो चलता नहीं काम.
आपका दिल बहुत बड़ा है.
हाँ.
नर्मदे हर.
कामाला आहे, ऑफिसला आलाय.
नर्मदे हर.
मालिक कुछ नहीं बोलता.
जय गोमाता. ही पुढे बघतो ही आपण गोशाळा आहे. नर्मदे हर. मोठी गोशाळा आहे बघा ही. ओपन गोट आहे बाहेरच्या साईडला. नर्मदे हर, नर्मदे हर. गोपाल गोशाळा ही खांडवा जिल्ह्यातली. हे बघा, कशी गोमाता उभारली. जय गोमाता.
हे बघा बैलजोडी किती भारी आहे. नर्मदे. आश्रमकडे जायला ही अशी पायवाट आहे. हे पाटातनं चाललो आहे आम्ही, पाणी आलेल्या. हे पुढं असा आश्रम आहे, हायवेला लागून जवळच आहे. पुढचा हायवे आहे. पेट्रोल पंपाच्या इकडच्या साईडला आल्यानंतर ना असा आश्रम आहे इथं पाठीमागं. नर्मदे रामकृष्ण हरी. आज दुपारचं विश्रांती इथं असणार आहे दुपारची. नर्मदे हर. किनालच्या त्या साईडनं वाट आहे, आम्ही इकडच्या साईडनं आलो. हे बारकं एक किनाल आहे असं. नर्मदे हर, नर्मदे हर. तेव्हा एक किनाल आहे असं इकडं आलेलं आणि त्या साईडनं वाट आहे त्याला जायला. नर्मदे हर, नर्मदे हर. अशी वाट आहे इकडं अशी आलेली आश्रमला जायला. हे बघा, हे असा आश्रम जायला आहे. इथे पण वडाचं झाड आहे मोठं. पवनपुत्र हनुमानचं मंदिर आहे. पवनपुत्र हनुमान की जय, पवनपुत्र हनुमान की जय. सुंदर झेंडूचे फुलं कुत्रे, इकडे गोमाता आहेत. झाड, या झाडाला साईडून माती लावलीत वाढायसाठी बघा. नर्मदे हर. हे बघा. आज दुपारचं भोजन असं बनवतोय. इकडे बाबा आहेत, इकडे एक, इकडं गोमाता आहे, दोन गोमाता, एक नंदी बैल. वडाच्या झाडापाशी असं मस्त सुंदर दुपारचं जेवण चालू आहे. नर्मदे हर. बाबा जी, आपका नाम क्या है?
गोगानाथ.
गोगानाथ. ये गाव कौन सा आता है?
अटूट खास.
अटूट खास. नर्मदे हर. पूर्ण काळा आहे बघा हे कुत्रं.
मागचं जे किनाल आलेलं आहे, त्या किनालला इथून असं पुढे हे केलं आहे. पूर्ण प्रत्येकाच्या रानामध्ये असं पाणी सोडलेलं आहे. नर्मदे हर. जे धरणामध्ये शेती गेलेत, जागा जमीन ज्यांची ज्यांची गेले, त्यांना इकडं वरच्या साईडला माळावरती ही अशी जमीन दिलेली आहे. ही अशी जमीन दिलेली आहे आणि त्या जमिनीसाठी पाणी म्हणून हे असं किनाल काढून दिलेलं आहे, ज्यांची जमीन गेल्या त्यांना. नर्मदे हर. आज आम्ही दुपारी तिथं थांबलेलो पवनपुत्र हनुमान बजरंगबली मंदिरमध्ये. मस्तपैकी पुलाव भात बनवला चुलीवर. तर जेवण करून आता आम्ही परत ओंकारेश्वरच्या दिशेनं पुढचा प्रवास सुरू केला आहे. ही अशी वाट आहे मस्तपैकी. पाय वाट, अशी वाट आहे बांधावरनं किनालच्या साईडनं साईडनं. आता पुढं असा डोंगर लागलाय. नर्मदे हर. जागे जागे असं पाणी काढून घेतलेत शेतासाठी. हवं. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सुंदर अशा छोटे छोटे तीन टेकडे आहेत. उत्तरेला पाणी आहे शास्त्रानुसार. खूप सुंदर आहे. हे बघा, डेव्हलपमेंटसाठी जागा भारी आहे. नर्मदे हर. पाणी हे 24 तास चालू असतं किनालचं. हर. इथे एक आश्रमामध्ये, तिथं पण तुम्ही जाऊ शकता आतल्या साईडला. आम्ही आता सरळ पुढच्या गावामध्ये चाललो आहे. नर्मदे हर. संध्याकाळच्या वस्तीच्या दिशेने चाललो आहे आम्ही. ओंकारेश्वर इथून पुढे आता फक्त 26 किलोमीटर राहिलेलं आहे. उद्या दुपारपर्यंत या संध्याकाळपर्यंत आम्ही पोहोचू ओंकारेश्वरला. गेल्या 3-4 दिवस नर्मदा माताचं दर्शन झालं नाही आहे. बाहेरनं आम्ही किनालच्या मोठं डॅम होतं, त्या डॅमच्या साईडनं साईडनं आलो आहे. उद्याला नर्मदा मातेचं दर्शन घेण्यासाठी आतुरतेनं वाट बघतोय आम्ही. नर्मदे हर. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. गावातून हे होते सगळं. नर्मदे हर. नर्मदे.
करते हैं उसका कुछ.
हाँ.
हाँ.
वो साफ करना पड़ेगा. वो लगा दे, अंदर रखा दे बोर्ड तो.
नहीं, अरे वो बहुत बढ़िया बोर्ड है. इसकी सब जानकारी करेंगे तो बहुत लोगों को फायदा हो जाएगी. फायदे का बोर्ड है.
नर्मदे. अरे, गाव कौन सा है बाबा जी?
करोली.
करोली.
करोली. आपका नाम?
अशोक विश्वकर्मा.
अशोक विश्वकर्मा.
नर्मदे हर. सनावाद 16 किलोमीटर आहे अजून इथून पुढं आणि मुंडी 48 आलो आहे आम्ही आता. आणि हा असा पुढचा प्रवास चालू आहे. दिवस पूर्ण मावळला आहे, पूर्ण दिवस मावळला आहे. इथून पुढं आता 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आश्रम आहे. आश्रममध्ये पोचायचं आजचा आणि उद्याला ओंकारेश्वर, थेट ओंकारेश्वर उद्याला. नर्मदे हर, रामकृष्ण हरे. नर्मदे हर, नर्मदे हर. इथून आता ओंकारेश्वर 27 किलोमीटर आहे. टर्न मारायचा आहे इथं पुढच्या साईडला. नर्मदे हर. मुंडी 49 किलोमीटर झाले. नर्मदे हर, नर्मदे हर. इथून टर्न मारल्यानंतर ना पुढच्या साईडला 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हातीबाबाचा आश्रम येते. आज तिथं मुक्काम असणार आहे. नर्मदे हर. दिवस मावळलाय सगळा. नर्मदे हर. संध्याकाळच्या मुक्कामपर्यंत पोचू थोड्या वेळात. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. हे आता आश्रमाला इथं. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर. आज या आश्रममध्ये राहायचं आहे. नर्मदे हर. हे इकडे या साईडला आश्रम आहे. चला जाऊ तर तिकडं. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप वेळ झाला. नर्मदे हर. श्री हरी गंगा हरी धाम पोचलो आम्ही आश्रमात. हे बघा, नर्मदा मातेचं मस्तपैकी या भिंतीवर चित्र काढलेलं आहे. इथं घरातच आश्रम चालवतात. मध्ये हर. श्री हरी गंगाजी.
छोटा परिक्रमावासी सेवक है, सभी की सेवा करता है.
नाम योगेश है इसका. नर्मदे हर, नर्मदे हर.
छोटा छोटा.
थोड़ा सा दे, थोड़ा सा वो निकालना.
और एक, और एक, और एक छोटा वाला.
राम सीता राम सीता राम सीता राम सीता.